ठिकाणी लोक येतील, भावनिक करतील, त्या ठिकाणी भूलथापा देतील, कुठंतरी बुद्धिभेद करायचा प्रयत्न करतील, परंतु आपल्या सर्वांना नामदार तानाजीराव सावंत साहेबांच्या पाठीमागं या ठिकाणी भक्कमपणाने उभं राहायचं आहे. कारण बांधवांनो, मागच्या पंचवार्षिकला वाशी तालुक्यानं भूमपरंडा मतदारसंघामधून सगळ्यात जास्त अशी साडेतेरा हजाराची लीड दिली आहे. आपणा सर्वांच्या माध्यमातून मी सावंत साहेबाला आज आश्वस्त करू इच्छितो आणि ही गर्दी पाहता साहेब आपल्या लक्षात आलं असेल, या ठिकाणी जवळपास या वेळेसची लीड आम्ही साडेतेरा हजाराची सत्तावीस हजारावर नेऊ, एवढं मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला शब्द देतो. कारण बांधवांनो, आपल्याला माहित आहे, मागच्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये तानाजीराव सावंत साहेबांच्या माध्यमातून या भूमपरंडा वाशी तालुक्यासाठी जवळपास दोन हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. आपल्या वाशी तालुक्याच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचा असणारा एम I D सीचा प्रश्न असेल, त्याकरिता अकराशे एकरची M I D C Tanajirao Sawant साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली. सर्वात महत्त्वाचा आजपर्यंत जो आपल्या मतदारसंघासाठी महत्त्वाचा प्रश्न होता, उजनीचं सात टी एम सी पाणी आपल्या भूमपरंडा वाशी आणि ह्या धाराशिव जिल्ह्याकरिता, त्याचं जवळपास नव्याण्णव टक्के काम आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पूर्ण होत आहे आणि गुढीपाडव्याला ते पाणी आपल्या मतदारसंघामध्ये येणार आहे. एवढंच नाही बांधवांनो, आपण पाहिलं असेल या ठिकाणी वाशी तालुक्यामध्ये फक्त प्राथमिक आरोग्य ग्रामीण रुग्णालय होतं, परंतु त्या ठिकाणी आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांच्या माध्यमातून पन्नास खाटाचं उपजिल्हा रुग्णालय, त्या ठिकाणी तीस खाटाचं ट्रॉमा केअर सेंटर या ठिकाणी उभं राहत आहे. बांधवांनो, आपण जर या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे जर पाहिलं तर त्या ठिकाणचं काम प्रगतीपथावर आहे. म्हणजे एका ठिकाणी कुठंतरी काम करणारी माणसं आणि एका ठिकाणी बोलतापा देणारी, कुठंतरी भावनिक करणारी आणि वाड वडिलांच्या पुण्यावर कुठंतरी एखादा काम करणारी, त्याच्या माध्यमातून या ठिकाणी फसवणूक करणारी माणसं आणि एका बाजूला विकासाची गंगा आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या वाशी शहरामध्ये या ठिकाणी घेऊन येणारी माणसं, याचा देखील आपण तुम्ही आम्ही विचार करण्याची गरज आहे. त्यामुळे बांधवांनो, मी काय आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण या ठिकाणी बरेच लोक बोलणार आहेत. मी फक्त एवढंच सांगतो, येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचंय. एक नंबरला सावंत साहेबांचं नाव आहे, एक नंबरला धनुष्यबाणाचं चिन्ह आहे. एक नंबरच्या मताने, एक लाख मताने आदरणीय तानाजीराव सावंत साहेबाला आपण मतदारसंघातून लीड द्यायचे. कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, आपण फक्त आमदार करा, मी या पुढच्या कालावधीमध्ये तानाजीराव सावंत साहेबाला नामदार करणार आहे आणि नामदार केल्यानंतर कशा पद्धतीने विकास निधी आणला जातो हे आपण पाठीमागच्या कालावधीमध्ये बघितलेलं आहे. कारण विकास निधी आणायचा असेल तर तानाजीराव सावंत साहेबांसारखं खमक्या नेतृत्व ह्या मतदारसंघाला असणं गरजेचं आहे. त्यामुळे येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी धनुष्यबाणाचं चिन्ह या ठिकाणी दाबायचं आहे आणि भरघोस मताने आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांना या विधानसभेत पाठवायचं आहे, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गपाट साहेब. यानंतर या विजयाच्या संकल्प सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या खऱ्या खोऱ्या राष्ट्रवादीचे वाशी तालुक्याचे सन्माननीय तालुका प्रमुख माननीय सूर्यकांतजी सांडे साहेबांना विनंती करतो की यांनी या विजय संकल्प सभेला मार्गदर्शन करावं.
शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, लहुजी शक्ती सेना महायुतीचे अधिकृत उमेदवार, या भागाचे विद्यमान आमदार आणि या राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं साहेबांसोबत मंचावर उपस्थित वाशीच्या प्रथम नागरिक श्रीमती विजयताई गायकवाड आणि सन्माननीय मंच आणि या विराट अशा प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले वाशी शहर आणि तालुक्यातील माझ्या सुजाण मतदार बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी या सभेच्या निमित्तानं या महाराष्ट्राचे हिंदुहृदय सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं त्यांना विनम्र असं अभिवादन करतो. साहेब, या सभेच्या निमित्तानं मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो, ही आपल्या प्रचाराची सभा नसून आपल्या विजयावरती शिक्कामोर्तब करणारी सभा आहे. वाशीच्या कानाकोपऱ्यातून, तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आपले विचार ऐकण्यासाठी लोक या ठिकाणी आलेले आहेत. या महायुती सरकारच्या माध्यमातून या राज्याचे लोकप्रिय आणि कष्टाळू मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, आमचे नेते आणि महाराष्ट्राचे कर्तबगार उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब आणि या महाराष्ट्राचा अभ्यासू नेतृत्व नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मागच्या दोन अडीच वर्षामध्ये जन्मलेल्या लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत ज्या काही योजना या राज्य सरकारने हाती घेतल्या, त्या योजनेच्या जीवावरती आपण मतदान मागतोय. साहेब, आपल्या कुटुंबामध्ये जन्मलेली मुलगी असेल किंवा आपल्या कुटुंबातील वयोवृद्ध असतील, या सर्वांच्या हिताचा विचार या सरकारने केलेला. समोरच्या बाजूने जी लोक आपल्या विरोधामध्ये भाषणं करतायत ती केवळ भावनेच्या जोरावरती चाललेलं आहे. या ठिकाणी हा पक्ष फुटला, तो पक्ष फुटला, या गोष्टीवरती अनेक लोकांनी आपापली मतं व्यक्त केली, परंतु या सभेच्या निमित्ताने एक वास्तव साहेब मी आपल्या समोर मांडणार आहे. या शिवसेनेचे खासदार, त्यांना दबंग खासदार म्हणलं जातं, ते खासदार या